Morning, sorry.
काय यार, कट बीट नाही करणार मी.
नाही नाही.
<laughs> कट नाही करणार, ये कट नाही होगा.
नाही नाही.
तर रामकृष्ण हरी मंडळी.
मग मंडळी, हा पण गुड नाईट रात्री म्हणला होता, म्हणून मला ते गुड मॉर्निंग आलं. तुम्ही कट करून टाका असे.
हा मी
मंडळी, त्यांनी कट नाही केला तरी तुम्ही कट करून टाका.
तर रामकृष्ण हरी मंडळी, आता आपण पालखी जवळ आलेलो आहे, थोडंसं पुढं आलो आपण जरा.
लिंक करून जावं लागलं. माप लागलं आम्हाला.
नाही बघा, आता 2च मिनिटं. तर बघा माऊलींचा नगारा. माऊली बरोबर सहाला तळापासून हरलेले त्यांच्या आणि आम्हाला सगळं करायला उशीर झाला होता. बघा, त्याच्याकडनं आता आम्ही गंध लावलाय. लावला. आता आम्ही हळूहळू पुढे जाऊ. आजचा टप्पा मोठा आहे. आजचा टप्पा चाललो म्हणजे आपण जवळजवळ पोचलोच.
पंढरपुरात.
पोचलोच, पंढरपुरात पोचलो, बाकी सगळीकडं.
चला ना, आपला एक फोटो.
आणि आज आहे बंधू भेट, तर ती बंधू भेट मी तुम्हाला दाखवतो. आज ती बंधू भेटच सगळ्यात महत्वाची. आजच्या रिंगणात नको जायला, आज रिंगणात नाही जाणार आम्ही, तरी बंधू भेटीला जाऊ. आजच्या नियोजनाबद्दल काहीतरी सांगा जरा.
आजचं नियोजन म्हणजे पालखी एवढ्या वर्षात पहिल्यांदाच यावर्षी आरती, समाज आरती जी होती माऊलींची, ती प्रत्येक प्रत्येक मुक्कामाला वेळेत होती. म्हणजे मागच्या वर्षी किंवा इथून मागचा अनुभव पाहता 7, 8, 9 वाजायचे, 10 वाजायचे कधी कधी. 6च्या आतमध्ये आरत्या होत आहेत सगळ्या समाज आरत्या या वर्षी.
बरोबर होतं.
आणि थोडी धावपळ होती, पण संध्याकाळचा विसावा आराम भेटतोय चांगला.
नंतर आराम भेटतोय, नंतर आराम भेटतोय जरा.
हो,
आणि आजचं तोंडला म्हणलं नियोजन कसं असेल?
आज आता हे बंधू भेट पण आहे आज, आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची भेट होती आज तोंडल्या बोंडल्या दुपारनंतर.
तर आज
नंदाच्या वड्याला पहिलं माऊली नंदाच्या वड्यात जाणार, मग तुकाराम महाराज भेटले, सोपान काका आणि तुकाराम महाराज.
आपण ती बघायला जाऊ पुढं, दाखवतो मी. चला. तर तुम्ही बघू शकता माऊलीचं आगमन झालेलं आहे आपल्या इथे. तर आता आमचं मस्तपैकी दर्शन झालेलं आहे.
कसलं आरामात रामकृष्ण हरी.
चंदना असं माऊलींच्या पादुकांचा वास येतो बघा हाताला.
दाखवा वेगळा.
घ्या वास घ्या, कॅमेऱ्यात वास घ्या. आम्हाला येते नाच.
संपलं. बघा बाबा, तुम्हाला म्हणलं का नाही, पुढे जातात वरच्या गाडीवर बसणार कुठेतरी, सगळ्या गाड्या गेले, परत पुढे जाणार, परत पुढे कुठे दिसतील आपल्याला, परत दाखवतो. आता 8 वाजलेले सकाळचे. आणि बघा माऊलींचा रथ, माऊली विसावाला थांबलेत. कुठे थांबलेत बघू? इकडे आहे का माऊलींचा विसावा? या साईडला आहे. अच्छा सॉरी, विसावा नाहीये, रिंगण आहे इथं. इथं आता तुम्ही 2 दिवस रिंगण बघितलं, आज ना जाता मी, आज आम्हाला भेळीची तयारी करायची आहे, त्यामुळं आज रिंगण नका बघू, आज भेळच बघा. भेळ भेटली आपल्याला. ओपन
लय नका टाकू ते.
भेळ भरू आपण.
ते टाकले, ते टाकले भाऊ.
भेळ भरून झाली की दिंडीला देऊ. हे बघा इकडे मुरमुरे चालू आहेत, झाले की नाश्त्याला बसू. आणि हे बघा इथेच गोल रिंगण आहे, रिंगण इकडे चालू आहे. आज नाही असं रिंगणात. तर भाऊनी फरसाण घेतलंय, आपल्या खांद्यावर भेळीचं ओझं आहे मस्तपैकी. आणि बघा इकडे रिंगण चालू आहे. ए आज आज आपण आता आपल्या दिंडीसाठी नाश्ता घेऊन चाललोय. आपल्याला आता रिंगण बघायला भेटणार नाही, जे बघायचं जाऊ दे, आपल्या दिंडीसाठी आपण नाश्ता करू. चला पुलाव वेळ, पुलाव वेळ, पुलावर वेळ. बस जरा सांगा, पुलाव वेळ, पुलाव वेळ.
मुरमुऱ्याच्या भेळीचं एकच वैशिष्ट्य आहे की या भेळीमुळं सकाळचा कुणाचा खेळ होत नाही. हा, तो खेळीसाठी बंधन म्हणून ही भेळ असती. भेळ ही अगदी पोषक असती, माणसाला कुठलाही त्रास होत नाही. त्यामुळं भेळ खा, भेळ आणि करा खेळ आणि सगळ्यांचा धरा मेळ.
नाही नाही, खा भेळ टाळा सकाळचा खेळ, सकाळचा खेळ.
हा
आणि ते खाण्यावर सगळ्यांचा होतो.
नाही खेळ नाही होत, खेळ खेळ सगळ्यांचं होऊन झालेला आहे. झालं सगळ्यांचं बोलून झालं.
आता भाऊंची मुलाखत थोडीशी. आज भाऊ आलेले आहेत आपल्या याला.
हा कोण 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 कुठे आला? चोपदार सगळ्यात माग पहिले जाऊन बसले माग.
आज आपल्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय शंकरराव बांडेकर यांचे बंधू बाळासाहेब बांडेकर यांनी आज सकाळपासून आपल्या दिंडीमध्ये चालत आहे आणि आपल्या संघ आज नाश्त्याचा आस्वाद घेणार आहे आणि दुपारी पंक्तीचाही आस्वाद घेणार आहे. तरी आज कसं वाटतं तुम्हाला आमच्या दिंडीमध्ये?
खूप आनंद, खूप छान वाटतंय.
हा, तुम्हाला
एकदम सुखकर प्रवास झाला.
तुम्हाला म्हणजे आमच्या दिंडीमध्ये, आपल्या दिंडीमध्ये कसं म्हणजे वातावरण कसं आहे, हे कसं तुमची प्रतिक्रिया काय याविषयी?
एकदम भक्तिमय वातावरण आहे, एकदम खेळीमेळीच्या वातावरणात टाळ हसत खेळत टाळाच्या गजरात या ठिकाणी दिंडी चाललेली आहे.
हसत खेळत.
माऊलींचं दर्शन झालेलं आहे. अत्यंत आनंद वाटतोय या ठिकाणी मला.
बघा हा माऊलींचा तंबू चाललाय पुढच्या मुक्कामाला. हा माऊलींचा तंबू असतो. बघा बेळ बेळ आलो, बेळ आलो त्यात बेळ. आता बेळ वाटू आणि बसू. तुम्ही माझं काम का करताय?
मी तुमचं काम करत नाहीये, मी माझी सेवा करून घेतोय. तुम्ही सगळं जगताना काय आम्ही काय करणार?
मी काय करू मग?
तुम्ही आहे ते तुमचं काम चालू द्या ना. तुमच्याबद्दल काय बोल नको.
मी सोडून देऊ मग आता?
तुम्ही जी करताय ती लय मोठी सेवा करताय, माहितीये का? लय मोठी सेवा करताय तुम्ही.
विश्रांतीला थांबलेलो आहे. रिंगण होतं, रिंगणात बरेचसे जात नाही, उद्याच्या रिंगणात सर्वजण जातात, म्हणून आज विश्रांतीसाठी इथं थांबलेलो आहे. आणि आज बघा बाकी झोपताना प्रत्येक वेळेस प्रत्येकाचा हे घेणारा आज स्वतःच झोपलेला आहे वरद इथे, त्याची गपचीप शूटिंग चालू आहे. आज आमचे डॉक्टर आलेले आहेत, चोरगे डॉक्टर आमचे आज इथं हजर झालेले आहेत. खूप पेशंट झालेले आहेत दिंडीमध्ये, म्हणून चोरगे डॉक्टर आलेले आहेत आज इथं स्वतः.
सकाळचे 10:30 वाजले आहेत आणि माऊलींची पालखी आहे बघा आत्ताच पुढे गेली, विसावा झाला, रिंगण झालं. आणि आज तुकाराम महाराजांची पालखी, माऊलींची पालखी, तोंडले बोंडले ते एकत्र येणार आहे. आणि ते बघा तिथं, ते बघा तिथं तुकाराम महाराजांची पालखीचे सगळ्या गाड्या वगैरे दिसत आहेत. ते वरती डोंगराच्या वरती आहेत ना तुकाराम महाराजांचं सगळं,
महाराजांची पालखी तिकडनं येत आहे, येत आहे.
महाराजांची पालखी वरनं येते.
इथून माऊलीचा सोहळा
आणि आता आपण इकडनं जाऊ
तिकडनं माऊलीचा सोहळा चाललेला आहे, तिकडनं महाराजांचा सोहळा येत आहे. दोन्हीची मिलाप तोंडले बोंडले येथे होणार आहे आणि वारकऱ्यांचा आनंद द्विगुणित होणार आहे.
आणि फक्त कुणी हरू नका इथं. आता हरवलं की आमचा आनंद परत 4 गुणा शोधा ना. चला पुढे दाखवतो आता.
ते बघा, तिकडून तुकाराम महाराजांची पालखी आलेली आता. या सगळ्या त्यांच्या गाड्या आहेत. मजा घेत चालले सगळे आपापल्या परीने. तर पुढे आपला विसावा आहे, तिकडे थांबू आपण.
हा, माऊली आणि महाराज दोन्हींचा सोहळा या तोंडल्या बंडलावर एकत्र झाला. आता ही सगळ्याला एका ठिकाणी तोंडल्या बंडलावर थांबल्यान त्यांचं जेवण होईल. जेवल्यानंतर मग पुढे वाटचाल होईल. पुढे सोपान काका भेटतील माऊलींना आणि मग मंडे शेगावला प्रस्थान होईल तिथून पुढं.
अच्छा, आणि ही गर्दी बघा आता, इथून पुढे भरपूर गर्दी असणार कारण दोन्ही सोहळे एकत्र झालेले तिथं. बघा आता ही या सोपान काकांचं टँकर आहे, इकडे आपले माऊलींचे आहेत. आता तुकाराम महाराजांचे पण सगळे सगळे मिक्स आहे आता, तिथे चुकामुक होती, त्यामुळे सगळे आपलं दिंडी क्रमांक धरूनच चालावे. आपण आपल्या विसावाच्या इथं आलेलो आहे, बसू आता. आजचा टप्पा लय मोठा आहे इथून पुढं. तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये आपले काका काकू वगैरे सगळे होते, त्यांना भेटलो आपण आता जरा. कसं आहे तिकडचा अनुभव काका? तिकडे जाऊन कसं वाटतंय?
दोन्हीकडे मस्त वाटतं ना,
आणि दोन्ही का यंदा जास्त प्रमाणापेक्षा जास्त पब्लिक जास्त.
पब्लिक जास्त आहे, बरोबर. तर आता आपले काकू वगैरे यांना पण आपण भेटलोय. ही आमची काकू तुकारामांच्या पालखीत आहे यावर्षी. नानी कुठे गेल्या?
नाही.
नानी पण आहे. कसं वाटतं तिकडे?
छान वाटतंय बाबा, मस्त आहे. छान म्हणजे छान.
हा,
30 किलोमीटर, 34 किलोमीटर असे टप्पे.
असे टप्पे आहेत का? सगळे झोपलेत. आपला आहे बाबा गप्पा चालू. काय झोप तर काय येणार नाही. तर भाऊने गिअर टाकलेला आहे आता, मशीन गन चालू केली.
2 मिनिटात डायरेक्ट.
होय, तर सगळे विसावाला थांबलेत मागं. आपला जरा विसाव झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता आता तर तुकाराम महाराजांची पालखी पण आलेली आहे. ही तुकाराम महाराजांची पालखी. आता आमचं मस्त दर्शन झालंय बघा तुकाराम महाराजांची पालखी.
तुकाराम महाराजांचं एकदम मस्त दर्शन झालेले.
दोघांचं एवढं सुंदर दर्शन झालं ना आता, अप्रतिम. पादुका दिसल्या नाही दिसल्या मला माहित नाही, दिसल्या पादुका दिसल्यात. तुम्ही पण दर्शन घ्या आता फोनमधनच, झूम करून बघा कसं आहे बघा, आता पॉज करून बघा.
झूम करून बघा.
आम्ही आता तुम्हाला थोड्या वेळाने बंधू भेट पण दाखवतो. या सोहळ्याच्या मागची पुढची गर्दी बघा तुकाराम महाराजांच्या. कुठून चालत आलाय? कुठून चालत आलाय? आळंदीपासनं सगळे गँग. सोपान काकांचं पण दर्शन घेऊ आपण. ह्या सोपान काकांच्या पालखीमध्ये आजी बघा त्या, त्यांचं वय आणि त्यांच्या शरीराची जी अवस्था आहे ती असूनही तेव्हा दिंडीमध्ये चालतायत.
आता आम्ही पुढे चाललोय आणि अतिशय सुंदर वारं चाललंय. दोघांची बंधू भेट बघितल्यामुळं आम्ही तर एकदम प्रसन्न झालो, थकवा गेलेला आहे.
पूर्ण थकवा गेलेला आहे आणि इतकं सकाळ झालं गरमी आहे. पावसाची थोड्या रिमझिम झाली, पण आता पाऊस गेल्यानंतर इतका गारवा भारी आलेला आहे.
अरे चोपदार आपल्या दिंडीचे चोपदार. हा, तर आम्ही मग गारव्यावरती होतो. बोल बोल.
मस्तपैकी गारवारा सुटलेला आहे. याचा अर्थ पावसाचं वातावरण पूर्ण संपल्यागत वाटतंय आणि इतका प्रसन्न गारवा आहे. आता मस्तपैकी खूप थकवा आलेला आहे. सकाळ खूप अशक्तपणा आला होता, जेवण नाही केलेलं. आता कुठेतरी कॉफी घेणार आणि मस्तपैकी आपल्या नंबरला थांबणार.
दिंडीसाठी थांबतो.
नंबरमध्ये नाही गेलो, कोण दिंडीमध्ये नाही गेलो तर अंतरच कटत नाही.
मग किती चाला पाय पाय जमत नाही, पण पाय म्हणतात मालक थांबा बसा.
किती झालं मालक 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 थांबा.
तर आता 5 वाजलेले आहेत बघा, पाऊस चालू झालेला आहे. सगळ्यांनी आपले कागद बिगद डोक्यावरती घेतलेत. उद्या वाखरीचं रिंगण आहे आणि आज पाऊस पडलाय, उद्या पण पाऊस पडला पाहिजे जोरात, मजा येईल मग चिखलात, चिखलाची होळी खेळायला. मस्त पाऊस झालाय. आता मागं ऊन बघा कसं पडलेलं आहे, ढग गेले आणि लगेच ऊन पडले. आता अर्धा तास पाऊस झाला. वातावरण बघा कसलं मस्त झालेलं आहे. आता 6:15 झालेलं आहे आणि आता सगळ्या दिंड्या बसलेल्या आहेत. पुढं माऊलीचा विसावा आहे आणि आता सगळ्यांना दम लागलेला आहे बऱ्यापैकी.
ए चहा सांगा चहा.
सगळ्यांचा कार्यक्रम उरकत आलाय,
50 चहा सांगा आणि 25 किलो सांगा.
झालाय आता कार्यक्रम सगळ्यांचा, सगळे दमलेत.
पलीकडे आहे, पलीकडे. कॉफी कुणाला असेल त्याला कॉफी सांगा.
आता माऊली निघली की मस्त सूर्यास्त होतं इथं अतिशय सुंदरपणे. आणि आपला हरिपाठ चालू आहे. हरिपाठ झालं की आता नॉनस्टॉप मुक्कामाकडे जायचं. मुक्काम लांब आहे जरा आजचा,
संजीवन हरिपाठ हा अभंग आता चालू आहे. थोड्या वेळातच आता निघण्याची तयारी झाली.
आता निघू मुक्कामाकडे. वातावरण कसं मस्त झालेलं आहे, अतिशय सुंदर वातावरण झालेलं आहे बघा. मागं मस्त सूर्य मावळतोय, इथे दुसरी भगवत आपल्याला दिसतोय आणि आपली दिंडी येते बघा. आज जायला लेट होणार आहे जरा, म्हणजे कालचा व्हिडिओ पण उशीर आलेला आहे. तर आता 7:45 वाजलेत आणि आत्ताशी पालखी तळावर पोचलेली आहे. तर पालखी तळावर पोचली म्हणजे की तिथून पुढं 2 किलोमीटर आपल्याला जायचंय, आहे का नाही? तर एक तासभर तरी 9, 9:30 पर्यंत आपण पोहोचतोय, आहे का नाही?
पुढं इथं नाही, मी 2.5 किलोमीटर पुढे.
चला जाऊ.
सगळे लहान लहान मुलं, सगळे लहान मुलं. 8 वाजता त्यांची एनर्जी बघा केवढी आहे. दिंडी आता सगळी दमलेली आहे. आमची दिंडी चालते बघा कशी बघा, अख्ख्या रोडवर ताबा मारलेला आहे, या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापासून.
अहो, एकाच्या तोंड त्या जाऊ नाही पाहिला काय तो फोटो
तुळस माग असल्यास तुळस पुढे आलेली.
हा, तुळस तुळस सगळ्यात माग असेल, तुळस सगळ्यात पुढे आलेली आहे.
तुळस सगळ्याच्या पुढे आली आज.
आता रोड बघा कसं ताबा आणतात परत. तो कोपरा घेतलाय, तो कोपरा घेतलाय.
अख्ख्या रोड ताबा आणलाय.
आता या कोपऱ्यापर्यंत जातील ही गाडी गेली की. थांबा थांबा थांबा.
पडशील माग, थांबा थांबा म्हणतात, तुला उचलता यायचं नाही मला.
आम्ही दमलेलो नाही हो,
हो का बघा, पसरली भाऊ, पसरली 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 कशी बघा.
थकलेले.
आणि तिकडे आहे ना मागं गाड्या आल्यात, त्यांना पण जाऊन देत नाही.
अरे माझ्या टोळ्यावर उजेड येतो भाऊ, तू तिकडे कर ना.
आणि तर आता 8:45 झालेले आहेत आणि आत्ताशी आपली दिंडी आपल्या मुक्कामावरती आलेली आहे. तुम्ही बघू शकता बघा. आता इथं आरती वगैरे होईल. आरती झाली की मग आपण डायरेक्ट जेवायला. आता काय नाही, आता डायरेक्ट जेवायचं. तर आत्ता 10 वाजलेले आहेत आणि आपली जेवण वगैरे जस्ट आत्ता उरकलीत आहे का नाही भाऊ?
हो.
आणि आता विषय असा आहे, नेटवर्क नाही, त्यामुळं कालचा व्हिडिओ मी आता उद्या सकाळीच टाकेल किंवा आता घरी गेला जर काय माहित. काय भाऊ?
कालचा म्हणण्यापेक्षा आज तारीख किती आहे? 3 का 4 तारीख?
3.
3 तारखेचा व्हिडिओ डायरेक्ट आला तर कधी कधी 7 तारखेला पण येईल, हे लक्षात.
हा, 2 तारखेचा पण ना, 2 कालचा पण रे, 2 तारखेचा. इथून पुढचे व्हिडिओ आता कधी दिल माहीत नाही, तर नेटवर्क नाही आहे. नेटवर्क आलं की मी टाकत जाईल. तर आता झोपू. भाऊ काय बोलायचं तुम्हाला?
काही बोलायचं नाही मला, आता झोपायचे, खूप दमलोय. आता जेवण झाले, आता झोपायचे. त्याच्या व्यतिरिक्त उद्या सकाळी आता काय बोलायचं असेल उद्या सकाळी.
चालले.
अजून कोणाला रात्री गुड नाईटसाठी बोलायचं असेल?
आता गुड नाईट म्हणून रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी गुड नाईट.
राम सकाळी मी गुड मॉर्निंग म्हणलो होतं, तर मला रामकृष्ण हरी म्हणून यांनी टॉमना मारला होता. वा, टॉमना मारण्यापेक्षा तू पण रामकृष्ण हरी म्हणायचं, गुड नाईट नाही म्हणायचं.
मी हे आत्ताच यायचं माझं कट करून टाकणार आहे, सगळ्यात याचं ठेवणार आहे.
हा, आणि हे चुकून नाही आलं तर मी कमेंट मध्ये पण टाकेन, मोबाईल माझ्याकडेच राहणार.
तर आता अजून बघू कोणाला कोण काय म्हणायचं का शुभरात्री वगैरे. हा, तर आता 11 वाजलेत, तर आता झोपायला जाऊ सगळे. ही आमची गँग बाहेर झोपणारी.
आमची तंबू टाकणारी बाहेर झोपणारी.
ही तंबूवाले नाही, ही तंबूवाले नाही, ही पुढे जाणारी आहे भाऊ.
नाही.
<laughs>
पायाला गोळा आलं कुठं कुठं.
तर आपण आपला बिछाना घेतलाय. मी पण झोपायला जात होता. व्हिडिओ काय का 2 तारखेचा व्हिडिओ, आज 3 तारीख आहे ना, 2 तारखेचा व्हिडिओ काय तुम्हाला बघायला भेटणार नाही लवकर, जेव्हा रेंज येईल तेव्हाच. आणि हा पण नंतरच भेटेल आता, इथून पुढचे पण सगळे नंतर भेटणार आहेत, कारण नेटवर्कच नाही कुठं, कंटिन्यू नेटवर्क जॅम.
मला 5G range.
अरे 5G range मला पण आहे, पण अपलोडच होत नाही. तर आता आपण भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण.
रे बाबा.
अरे भाऊ नाही तुझा चार्जर मी हरवत, माझाच गायब झालं. इकडे पण तोंड दाखव जरा. रामकृष्ण हरी इकडे जरा.
रामकृष्ण हरी, गुड नाईट, शुभरात्री.
बिगेस्ट
सगळ्यांचं घे.
असं नाही करणार, असं करणार.
झोप.
सगळ्यांचं घे.
चला आम्ही झोपतो, तंबू बंद पण सगळी झोपलीत.
तिकडे
तिकडे पण गँग झोपलीत, तिकडे पण झोपलीत.
सोमादादा पण झोपला.
चला रामकृष्ण हरी. ऐका.
गुलाबजाम 1:30 वाजता गुलाबजाम चालली मला.
12 वाजून 12. गुड नाईट करणार होता. इकडे गॅस पेट्रोल आहे यांनी.
जेवायच नाही भेटलं
गुलाबजाम आहे, गुलाबजाम उद्या. झोपतो 12 वाजले आता.
नाही जाग अजून 2-3 केस.